आहेर सरांचं कायम त्याकडे लक्ष, कायम पाठपुरावा. आणि म्हणून शिक्षक जरी होते तरी नेतृत्व असणार. या आमदार साहेब, या, फार लवकर आले तुम्ही, या. खरं म्हणजे सहस्रचंद्र दर्शन म्हणजे 81व्या वर्षी सहस्रचंद्र दर्शन आणि 75व्या वर्षी अमृत महोत्सव असं साधारणतः आहेच. योगायोगाने दोन्ही गोष्टी जरी जुळून आल्या असल्या तरी सर तुमच्याकडं पाहिल्यानंतर सहस्रचंद्र दर्शनासारखी स्थिती काही वाटत नाही. 71 आणि 61 विनाकारण तुम्ही वय जाहीर करून टाकलं असं आमचं मत आहे. आजही अत्यंत फ्रेश असं व्यक्तिमत्व, आदरणीय ताई सुद्धा 75व्या वर्षी आपण पहा तरतरीत अशा प्रकारचं व्यक्तिमत्व त्यांचं आपल्या सगळ्यांना पाहावयास मिळतं आहे. खरं म्हणजे आमच्या सगळ्यांकरता तर खूप एक आनंदाचा कौटुंबिक सोहळा हा आहे, कारण या घराण्यानं नातं जमवलं, जसं जुन्नर पुण्याकडं नातं जमवलं तसं संगमनेर आणि नगर जिल्ह्याला नातं जमवायचं काम केलंय. म्हणजे सगळ्यांचा बॅलन्स करायचा असेल पुणा आणि नगर जिल्ह्याचा तर आहे सर तुमचं कुटुंब आहे असं म्हणलं तर वावगं ठरत नाही. इतकं जवळ जिव्हाळ्याचं नातं, नातेवाईक याचा मोठा गोतावळा हा निर्माण करण्याचं काम आहेर सर आणि कुटुंबियांनी केलेलं आहे. खरं आहे की आहेर कुटुंबीय हे संगमनेर तालुक्यातलं एक लौकिक असलेलं कुटुंबीय, कायम नेतृत्व करणारं कुटुंब. आपण पाहिलं असेल की पूर्वीच्या काळापासून ह्या घराण्याचं एक वैशिष्ट्य राहिलं की सामाजिक कार्यामध्ये, राजकीय कार्यामध्ये कायम अग्रेसर असणारं कुटुंब. त्यांनी जे जे कामं आपले चालले असतील त्या सगळ्या कामांमध्ये पुढाकार हे वैशिष्ट्य या कुटुंबाचं राहिलेलं आहे, आहेर कुटुंबांचं राहिलेलं आहे. या निमित्तानं आम्हाला निश्चितपणे आठवण येते ती माननीय सुदामराव आहेरांची आठवण येते. इकडे या जागेवर बसा, इकडे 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 बसा रामदासराव, ती जागा तुमच्याकडे. मला थोडंसं 2:30 वाजेपर्यंत विमानतळावर पोहोचायचं आहे काकडीच्या, म्हणून माझी धावपळ आहे थोडीशी, आणि त्यामुळे आम्ही जागा भरून टाकली. या सगळ्या सगळ्या याच्यात जर पाहिलं तर पहिल्यापासून सामाजिक क्षेत्रातलं आणि तालुक्यामध्ये, जुन्नर तालुक्यामध्ये एक लौकिक प्राप्त केलेलं अशा प्रकारचं कुटुंब हे आहेर कुटुंब आहे. सुदामराव आहेरांची आठवण याच्याकरता येते की ती वकील म्हणून तर खूप प्रख्यात होतेच, त्यापेक्षा वैशिष्ट्यपूर्ण या कुटुंबाचं काय वैशिष्ट्य असेल का कोणत्या व्यवसायात असो, शिक्षक व्यवसायात असतील नाहीतर वकिलीचे असतील, पण नेतृत्वाचा जो गुण आहे तो उपजतच या कुटुंबामध्ये.
त्यामुळं सुदामराव आहेर खरं म्हणजे सुरुवातीच्या काळात थोडंसं वेगळं होतं राजकारण. मी राजकारणात आलो 85ला आणि आहेर सुदामरावजी आमच्या बरोबर आले आणि आम्ही त्यांना बाजार समितीचं सभापती त्यावेळेस केलं, त्यांना एक संधी अशी दिली. परंतु आज आपण जर पाहिलं तर त्यांच्या कालखंडाचा ज्यावेळेस आढावा बाजार समिती म्हणून नेतृत्व कसं करता असं ज्यावेळेस घेतो आम्ही, त्यावेळेस लक्षात येतं की त्या बाजार समितीच्या पुढं सगळ्या टपऱ्या होत्या. त्या टपऱ्याचे दुकानदाराचे मालक करण्याचं काम सुदामराव आहेर यांनी केलेलं आहे. तुम्हाला सांगतो, त्यांनी सगळ्यांना आणि अत्यंत स्वस्तामध्ये दिल्या. आज त्या गाळ्याची किंमत कोटी नाही, पण ते 25,000नंच दिलेली सगळ्यांना. एक कसं नेतृत्व कसं असतं याचं एक उदाहरण म्हणून आम्हाला आठवतं. खरं खूप लवकर ते आपल्यामधून गेले, पण आमचं एक नातं निर्माण करून गेले, थोरातांशी नातं जुळवून ते गेले, हे खरं आहे. आणि एक जिव्हाळ्याचं नातं हे निर्माण करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं. खरं सर, तुम्ही शिक्षक जरी होते तरी शिक्षकात तुमच्यातही नेतृत्वाचा गुण होता. एका बाजूला शिक्षक आहे तुम्ही, पण दुसऱ्या बाजूला नेतृत्व करण्याची क्षमता असणारे, एक नेतृत्वाचा गुण असणं, पुढारपणाचा गुण असणं, हे खूप चांगला तुमचं कॉम्बिनेशन खूप चांगल्या प्रकारचं राहिलेलं आहे. आणि म्हणूनच आता ताई, सभापती ताई इथं आल्या, सरपंच ताई पिंपरी पेंढारवरून मुद्दाम येत आहेत माणसं, किंवा जुन्नर तालुक्यातली सगळी मंडळी इथं उपस्थित राहते. तिथं सुद्धा काम करत असताना आपली छाप उठवण्याचं काम तुम्ही केलं, परंतु हे सगळं करत असताना आपल्या गावाकडं बिलकुल दुर्लक्ष होऊ दिलं नाही. आज आपण आहे की खरं पिचड साहेबांची आठवण येते, ते केटी वेअर्स हे आम्ही केले, आम्ही दोघं एकत्र असायचो, केटी वेअरचं जाळं निर्माण केलं. गावातल्या सगळ्या ज्या संस्था आहे त्या सुद्धा ताकदवान करण्याचं काम, चांगलं व्यवस्थित करण्याचं काम हे आहेर सरांचं कायम त्याकडे लक्ष, कायम पाठपुरावा. आणि म्हणून शिक्षक जरी होते तरी नेतृत्व असणार. या आमदार साहेब या, फार लवकर आले तुम्ही, या. नेतृत्व असणारं अशा प्रकारचं वैशिष्ट्य त्यांचं हे राहिलेलं आहे. मला आनंद आहे की 81 वर्षे आणि आज ताईंचं सुद्धा 75 वर्षे जेव्हा साजरं करतो आहोत त्यावेळेस तब्येत अत्यंत चांगली आहे. आणखी महत्त्वाची गोष्ट आहे की मुलं खूप चांगले आहेत इथे. खरं म्हणजे मी 40 वर्ष सार्वजनिक जीवनात राजकारणात आहे. कायम संबंध माननीय सतीश मगरांचा माझा काही ना काही निमित्तानं आला, परंतु अनेक कार्यक्रम आमचे झाले, पण पहिल्या कार्यक्रमाला बरोबर आहे आमच्या.
कधी फार कार्यक्रमाला कोणाचं जायचं असं नाही, त्यांचं त्यांचं काम. हे बघ, खरं जे त्यांनी सुद्धा एक आत्मचरित्र लिहिलं पाहिजे, जसं सरांनी लिहिलं तसं. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आनंद कसा निर्माण करता आला याचं एक सुंदर डॉक्युमेंटेशन केलं की नाही मला माहीत नाही. सुंदर डॉक्युमेंटेशन. शेतकऱ्याच्या जमिनीत कुणीतरी डेव्हलपर घेत असायचे, तिथं मोठ्या इमारती बनत असायचे. त्यांनी प्रथम सांगितलं की काही कोणाला जमीन देऊ नका, सगळे आपण एकत्र येऊ, आपण एक नवं शहर वसवू आणि मगरपट्टा नावाचं शहर वसवणारं असं मोठं व्यक्तिमत्व आपल्यामध्ये आज इथं आहे, लक्षात ठेवा. फार कार्यक्रमात कुठं गेले असं कधी झालं नाही. मी विचारलं तुम्ही कधी अहो म्हणले, मी म्हणलं इथं आले आश्चर्यच आहे म्हणलं. <laughs> परंतु हे जिव्हाळ्याचं नातं निर्माण करण्याचं काम तुम्ही केलं म्हणून असं व्यक्तिमत्व इथं आलेले आहे. इथं खासदार आलेले आहेत, इथं आमदार आलेले आहेत. रामदासजी तब्येत कशी आहे मला माहीत नाही. एक दिलखुलास महाराष्ट्राचं व्यक्तिमत्व म्हणजे त्यांचं व्यक्तिमत्व हसरा महाराष्ट्र करायचं असेल तर रामदासजी फुटाणे, असं व्यक्तिमत्व. हे सगळं एवढे सगळे आले आणि एवढ्या मोठ्या संख्येने सगळे जमतायत, हे तुम्ही आयुष्यामध्ये मिळवलेली कमाई असं म्हणलं तरी वावगं ठरत नाही. आणि म्हणून अजून खूप मोठं आयुष्य आहे. आता 100 सहज पार करतो माणूस, लक्षात ठेवा तुम्हाला. आणि तुम्ही ज्या पद्धतीनं आहे तुमची जीवनशैली आनंदाची आणि कर्तृत्वाची, त्यामुळं निश्चितपणे खूप मोठं आयुष्य तुम्हाला मिळणार आहे. उभयतांना मुलं खूप चांगली निघाली, केवढं भाग्यवानाची गोष्ट आहे. मुलं सुद्धा कर्तृत्वान निघणं हे सुद्धा तितकं भाग्याची गोष्ट आहे. ते भाग्य सुद्धा तुम्हाला लाभलं. आणि म्हणून चरित्र तुमचं आत्मचरित्र मुद्दाम मी त्या पुस्तक घेतले, म्हणजे वाचलं पाहिजे आपण बी. असं सुंदर आहे. आणि आम्हाला आनंद याचा आहे की तुम्ही आम्हाला एक आणखी देणगी देऊन गेले ॲडव्होकेट सुहास आहेर यांच्या निमित्तानं. आमच्या क्रीडा संगमनेरच्या क्रीडा क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रात कोणताच कार्यक्रम त्यांच्याशिवाय होत नाही. दिलखुलास व्यक्तिमत्व, मनापासून काम करणारं व्यक्तिमत्व, हे तुमचं वैशिष्ट्य आहे. ही परंपरा आणखी तुम्ही पुढं चालवतायत, याचा ही सगळी पिढी चालवती, याचा आनंद मला निश्चितपणे आहे. आमचे सुधारावांचे चिरंजीव, आमचे जावईबाव, ते सुद्धा एकदम छान व्यक्तिमत्व आहे. एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं अशा प्रकारचं हे कुटुंब आहे. आणि म्हणून हा सोहळा एक अविस्मरणीय सोहळा आज संपन्न होतो आहे. आपल्या उभयतांना आणि तुमच्या सर्व कुटुंबियांना आजच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो आणि माझी जाण्याची परवानगी आपल्याकडून मी घेतो.
श्री विश्वनाथ एकनाथ आहेर सर व सौभाग्यवती अलकाताई विश्वनाथ आहेर यांच्या अमृत महोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित आहात. आजच्या ह्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे ज्येष्ठ नेते, माजी आमदार, माजी मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले मगर साहेब, आमचे सत्यशील दादा शेरकर असतील, सुरेशराव थोरात असतील, आवटी साहेब असतील, आनंद शेठ चौगुले साहेब असतील, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब असतील, त्याचप्रमाणे या आहेर परिवाराचे जावई कोतवाल साहेब असतील, सुरेखाताई बेटेकर असतील, आमच्या आहेर परिवाराचं भूषण आदरणीय अशोकदादा आहेर असतील आणि आहेर परिवाराचे सर्वच, या परिवारावर प्रेम करणारे सर्वच सदस्य, तांबे, विशालजी तांबे असतील, सन्माननीय व्यासपीठ. माझ्या अगोदर प्रास्ताविकामध्ये चंद्रकांत घुले साहेबांनी आहेर सरांच्या कार्य आणि कर्तृत्वाचा उल्लेख या ठिकाणी केला, परंतु घारगाव गावच्या राजकीय, सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्य जडणघडणीमध्ये स्वर्गीय एकनाथ भाऊ आहेर पाटील असतील, स्वर्गीय भाऊसाहेब नाना आहेर असतील, स्वर्गीय सुदामदादा आहेर असतील, स्वर्गीय जनामदादा असतील, त्यानंतर आज ज्यांचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय ते आदरणीय विश्वनाथ एकनाथ आहेर सर असतील, या सर्व मंडळींचा सिंहाचा वाटा या गावच्या जडणघडणीमध्ये राहिलेला आहे. आज सरांचा सहस्रचंद्र दर्शन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. सरांबद्दल काय बोलावं हा प्रश्न माझ्यासमोर उभा राहिला, परंतु जेव्हा जेव्हा माझ्यासारखे अनेक कुटुंब या घारगाव परिसरामध्ये आहेत, आमच्यावर जेव्हा कठीण प्रसंग आला तेव्हा आहेर सर त्या ठिकाणी माई घेऊन मी आमच्या परिवाराला पाठीमागे कुणाचे असतील ते त्या ठिकाणी उभे राहिले. त्या कुटुंबाला उभं करण्यामध्ये सरांचा एक मुळात वाटा त्या ठिकाणी राहिला. आज घारगावची शाळा असेल, घारगावची सोसायटी असेल, घारगावची ग्रामपंचायत असेल, अनेक घारगावची विविध संस्था असतील, या उभ्या करण्यामध्ये आहे सरांचा वाटा हा सिंहाचा राहिलेला आहे. त्या गावाला एक शिस्त लावण्याचं काम सरांनी केलेलं आहे. गावची यात्रा असो, गावची कोणती मिटिंग असो, जर सर उभे राहिले तर त्या ठिकाणी गावामध्ये कुणाची चालचूल करायची ताकद कधी झाली नाही. अशा या खमक्या नेतृत्वाचा आज सहस्रचंद्र दर्शन सोहळा आहे. मी माझे आणि राजकीय सरांचे राजकीय मतभेद असतील, पण मतभेद कधी नाही. सरांच्या राजकीय पटलावर ते थोरात साहेबांचे कार्यकर्ते म्हणून त्या ठिकाणी काम केलं, परंतु आम्ही त्यांच्या विरोधामध्ये काम करत असताना जेव्हा जेव्हा आमच्यावर कठीण प्रसंग आला, माझ्या वडिलांचा निधन असेल, माझ्यावर जो काही मध्ये आजारी पडल्यानंतर सरांची एक आपुलकीची भूमिका, ज्यावेळेस सरांनी मला फोन केला आणि सरांनी मला फोन केल्यानंतर जी आपुलकीच्या भावनेने माझ्याशी बोलले, माझी आई त्या ठिकाणी समोर होती, माझ्या डोळ्यातून त्या ठिकाणी आसू गळाली. सरांचं एक वाक्य मनाला भावून गेलं. सर म्हटले, तू माझ्या गावचं नाक आहे, तुला काही होऊ देऊ नको, जी काही लागेल ती ताकद मी तुझ्या पाठीमागे उभी करतो. हे सांगण्याचं धैर्य या गावामध्ये जर कोणी दाखवलं असेल तर ते विश्वनाथ एकनाथ आहेर सरांनी दाखवलं. हे काम म्हणजे माझ्याच नाही, अनेक परिवारांच्या पाठीमागे उभे राहण्याचं काम खऱ्या अर्थानं आहेर सरांनी केलं. आज त्यांचा सहस्र चंद्रदर्शन सोहळा या ठिकाणी छोटू असेल, पिंटू असेल, ॲडव्होकेट सुभाषजी आहेर असतील, सुधीरदादा असतील, सचिन दादा असतील, त्यांची सर्व नातवंड असतील, त्या सर्वांनी एक चांगल्या प्रकारचं नियोजन करण्याचं काम या ठिकाणी केलं. हा कार्यक्रम संपन्न कशा प्रकारे करायचा, कसा कार्यक्रम करायचा याची रूपरेषा आखत असताना गेली महिनाभर, 1.5-2 महिन्यापासून छोटू या ठिकाणी ते काम करत होता. एक ग्रुप तयार कर, प्रत्येकाला त्याला ॲड कर, परंतु कुणाच्या काही समस्या आहेत त्या समस्या जाणून घेऊन हा कार्यक्रम यशस्वी कशा प्रकारे झाला पाहिजे, सरांनी या परिसरामध्ये या विभागामध्ये कशा प्रकारे काम केलं त्याची खऱ्या अर्थाने एक तालीम, रंगीत तालीम छोटून या ठिकाणी केली आणि म्हणून आज हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. मी गावच्या जडणघडणीमध्ये मी नेहमी सांगत आलो, गावच्या म्हणजे अनेक जण झाले असतील, इथून पुढे होतील, परंतु या समयी या सरांचं जे कार्य आहे ते कुणीही विसरू शकणार नाही. सरांनी जे कार्य या गावासाठी केलं, ठीक आहे, राजकीय विरोध होत असतो, राजकीय वादविवाद प्रत्येक गावात असतात, परंतु सरांनी या गावाला एक दिशा दिली, या परिसराला एक दिशा दिली. म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी जरी आम्ही विरोधामध्ये काम करत असलो, परंतु सरांचा मान कायम ठेवण्याचं काम मी कारण करत आलो. इथून पुढच्या पिढीला मला सांगणे, आज काही लोक या ठिकाणी कार्यक्रमाला आले नसतील, परंतु मला एक सांगायचं आहे, जी गावची शान, आन बान शान राखण्याचं काम आदरणीय सरांनी केलं, त्या इथून पुढच्या काळामध्ये आपल्या पिढीला करायचे. आज घारगावची शाळा त्या ठिकाणी उभी करण्यामध्ये स्वर्गीय एकनाथ भाऊंचा वाटा त्या ठिकाणी मोठा राहिला, स्वर्गीय निवृत्ती बाजाराव पाटील असतील, स्वर्गीय कारभारी दत्ता शेळके असतील, या सर्व मंडळींनी या परिसरामध्ये दान मागून ती शाळा त्या ठिकाणी चालू केली. म्हणून आज अनेक विद्यार्थी घडले, कुणी IAS officer झाले, कुणी शिक्षक झालं, कुणी पोलीस डिपार्टमेंटमध्ये गेलं. हे सर्व कार्य करण्यामध्ये या कुटुंबाचा वाटा सिंहाचा राहिलेला आहे, हे विसरून चालणार नाही. म्हणून आज सरांच्या सहस्रचंद्र दर्शन सोहळ्यामध्ये सहभागी होत असताना खऱ्या अर्थानं मी अलकाताई, मी त्यांचं नाव घेणं योग्य नाही, परंतु आमच्या काकींनी एक मोलाची साथ सरांना दिली. सर ज्या टायमाला गेली 10 वर्षापासून आजारी आहेत, परंतु त्यांच्या प्रत्येक आजारपणामध्ये लहान मुलासारखी काळजी त्या माऊलींनी घेतली. म्हणून आज सर जे आपल्याला 81 वर्षामध्ये आज पदार्पण करताना दिसत आहेत, त्याच्या पाठीमागे खरी ताकद कुणी दिली असेल तर या माऊलींनी त्यांच्या पाठीमागे ताकद दिली. म्हणून आज सरांचा कार्यक्रम आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करता आला. मी जास्तीचा वेळ नाही घेता आपण सर्वजण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहिलात, म्हणून आपल्या सर्वांचं आहेर परिवाराच्या वतीनं, या परिसराच्या वतीनं ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. आपण सर्वजण आलात म्हणून सर्वांना मानाचा मुजरा करतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
किती पैसा आहे आणि तुम्ही किती संपत्ती आहात आणि तुम्ही किती पैशावाले आहात याच्यापेक्षा जीवनामध्ये तुमच्या सुखदुःखामध्ये किती माणसं तुमच्याबरोबर हातात हात घालून आयुष्याचा प्रवास करत असतात हे जीवनामध्ये फार महत्त्वाचं आहे. आणि आयुष्यभर वयाच्या 81व्या वर्षापर्यंत 80 पूर्ण करून 81व्या वर्षामधला जीवनाचा हा प्रवास करत असताना आजचा सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा ज्यांच्या माध्यमातून आपण साजरा करतोय आणि ज्यांच्या सहस्त्र चंद्रदर्शन सोहळ्यासाठी आपण उपस्थित आहात, त्या आदरणीय माझे प्राचार्य विश्वनाथ एकनाथ आहेर सर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. सप्तपदीच्या सात पावलांनी नव्या आयुष्याची सुरुवात करून एका कुटुंबातून दुसऱ्या कुटुंबामध्ये येऊन आपल्या संस्काराचं आणि कर्तृत्वाचं बीज रोवण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे आणि वयाच्या आता या 51व्या वर्षापर्यंतचा प्रवास त्यांच्याबरोबर ज्यांनी केलेला आहे, ज्यांचा अमृत महोत्सव सोहळा आज या ठिकाणी साजरा होतोय, खरं पाहिलं तर आपण सगळेजण आमदार साहेब भाग्यवान आहोत. हे याच्यासाठी भाग्यवान आहोत की इंद्रायणीच्या तीरावरून पाण्याचा स्पर्श करून चंद्रभागेच्या तीरापर्यंत ज्ञानोबा तुकोबांची वारी आता चालली. हे इंद्रायणीचं पुण्य पाणी पायाला लागल्यानंतर चंद्रभागेच्या तीरावरती जाऊन पांडुरंगाच्या चरणावरती नतमस्तक व्हावं या महाराष्ट्रातल्या 25 लाख लोकांनी पांडुरंगाला सुखी समाधानाचं साकडं घालावं आणि हा पांडुरंगाच्या दर्शनाचा प्रवास चालू होत असताना आजचा हा सहस्र चंद्रदर्शन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. यापेक्षा आहेर साहेब तुमच्या जीवनातलं कृत आणि कृतार्थ वाक्य काय असावं म्हणून या
शब्द प्रामाण्यवादी व्यक्तिमत्व प्राचार्य विश्वनाथ एकनाथ आहेर सर यांचा सहस्र चंद्र दर्शन सोहळा, त्यांचा आत्मचरित्राचं प्रकाशन आणि गौरव ग्रंथाचा प्रकाशनाचा सोहळा या ठिकाणी आज संपन्न होत असताना या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले तुमचे आमचे सर्वांचे आणि महाराष्ट्राचे लाडके लोकनेते आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, आदरणीय सत्यशील दादा शेरकर साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले पुणे या ठिकाणचे उद्योजक आदरणीय मगर साहेब, अनंतरावजी चौगुले साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले माजी जिल्हा परिषदेचे सदस्य जनार्दन पाटील आहेत, सरांवर प्रेम करणारे त्यांचे सर्व विद्यार्थी, पठार भागातून आणि ह्या घारगाव पंचक्रोशीतील उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, बांधवांना आणि भगिनींना, या प्रास्ताविकाच्या सुरुवातीलाच मी या ठिकाणी एक शब्दाचा उल्लेख केला की शब्द प्रामाण्यवादी व्यक्तिमत्व. शिक्षक हा समाजाचा केंद्रबिंदू असतो. त्या त्या समाजाचं वीरत्व, शूरत्व आणि शीलत्व त्या त्या शिक्षकावर अवलंबून असतं.
शिक्षक ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवतो त्यातूनच केवळ विद्यार्थ्यांना शिकवतो त्यातूनच केवळ विद्यार्थी घडत नाही, तर त्या पलीकडे जाऊन शिक्षकाच्या असणाऱ्या व्यक्तिमत्वाच्या अनुकरणातून विद्यार्थी त्याच्या जीवनाची त्या ठिकाणी दिशा घेत असतो. खरं तर पठार भागाचा जर विचार केला तर अनेक मंडळींनी या पठार भागाच्या असणाऱ्या अस्तित्वाची आणि विचाराची उंची त्या ठिकाणी वाढवली. त्यामध्ये असतील धर्माजी तात्याबा पोखरकर असतील, नाथाबाबा शेळके असतील, प्रभाकरराव भोर असतील, ॲडव्होकेट सुदामराव आहेर असतील, या सगळ्या मंडळींनी या पठार भागाच्या असणाऱ्या भूमिकेला एक वेगळ्या पद्धतीची दिशा देण्याचं काम करत असताना राजकीय पटल असेल, सामाजिक असेल आणि आध्यात्मिक पटलावर या पठार भागाची एक वेगळ्या प्रकारची ओळख त्या ठिकाणी निर्माण केली. या विचाराचा
सहकारामध्ये ज्यांनी नवीन ओळख निर्माण माननीय नामदार, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित या की आपण आपल्या शुभ या ठिकाणी उपस्थित राहावं. सन्माननीय मुंबईचे रिटायर्ड ACP Namdevrao Gangadhar Wayal sir. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या दीपप्रज्वलनासाठी या कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळ्याचे स्वागत करूया. त्यानंतर विधान परिषदेचे माजी आमदार सन्माननीय डॉक्टर सुधीर तांबे सर यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. विनय आहे, विनय शेठ, आपल्याला विनंती आहे की आपण आदरणीय आमदार डॉक्टर सुधीर तांबे सर यांना सन्मानित करावं. ओळख निर्माण करून दिली ते पुण्यातील प्रसिद्ध उद्योगपती सन्माननीय सतीशराव मगर सर यांचाही सन्मान. त्यानंतर सन्माननीय त्यानंतर अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषदेचे जिल्हा परिषद सदस्य जनार्दन दादा आहेर यांचाही सन्मान होतोय.
व्यासपीठावर उपस्थित आपल्या मान्यवरांचा सन्मान सोहळा संपन्न झाला. ते सर्व सन्माननीय आदरणीय मान्यवर, आपण सर्वांना उपस्थित आपल्या सगळ्यांच्या परिवाराच्या वतीनं मनस्वी स्वागत करत असताना आदरणीय खासदार भाऊसाहेब आहेर साहेब यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी मंचावरती उपस्थित राहावं. त्यांचा सन्मान करण्यासाठी मी आयुष्यातला प्रत्येकाचा प्रवास करत असताना ज्या सरांनी आपल्या आयुष्याला घडवलं, खऱ्या अर्थाने जन्म मगर सर फेटा बांधत होते. आत्मचरित्र आणि गौरव ग्रंथाचा अनावरण सोहळा आपल्या सर्वांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात या अनावरण सोहळ्याचं आपण स्वागत करूया. आयुष्यातला प्रत्येक लेखाजोखा शब्दबद्ध करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. समाजामधल्या विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी आपल्या या शुभेच्छा शब्दाच्या माध्यमातून त्या कोऱ्या कागदावरती उमटवण्याचं काम केलेलं आहे. कदाचित हे सगळं आत्मचरित्र आणि शुभेच्छांचं हे अनावरण संपन्न होत असताना उद्याच्या काळामध्ये आपण सर्वांनी प्रत्येक शब्द मनामध्ये साठवून घेतला तर डोळ्यामध्ये येणारे अश्रू आणि चेहऱ्यावरती उमटणारं हास्य आपल्याला चुकवता येणार नाही. असा हा अनावरण सोहळा या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते होतोय. दोन्ही हात उंचावून एकदा जोरदार टाळ्यांच्या स्वागत करूया. माध्यमातून मान्यवरांनी केलेला आहे. आणि आता आपण पुढे जातोय. महाराष्ट्र राज्याचे राजकीय विधाते, काँग्रेसचे महाराष्ट्र राज्याचे नेते.
एक मिनिट बघ, समोर घ्या. पिशवी साईडला घ्या. हो काका, पिशवी साईडला.
स्वागत समारंभ.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.